भारतीय नोटांवरील फोटोत दिसणाऱ्या जागा नक्की आहेत तरी कुठे? तर चला पाहूयात आपण या व्हिडिओमधून. आपण रोज वापरत असलेल्या चलनी नोटांच्या मागच्या बाजूला ज्या ठिकाणांचे फोटो पाहतो ती ठिकाणे कुठे आहेत असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? अर्थात नक्कीच कधी ना कधी नोटांकडे निवांतपणे पाहताना तुम्हाला हा प्रश्न पडला असणारच. नोटबंदीनंतर चलनात आलेल्या नव्या नोटांच्या मागच्या बाजूस असणाऱ्या ठिकाणांची नावे छापण्यात आली आहे, पण जुन्या नोटांवर असं छापण्यात आलेलं नाही. त्यामुळे ही ठिकाणं नक्की कुठे आहेत असा प्रश्न अनेकदा पडतो. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या नोटेवर कुठला फोटो आहे. शंभर रुपयाची जुनी नोट. जुन्या शंभरच्या नोटेच्या मागच्या बाजूस दिसणाऱ्या डोंगर रांगा या सिक्कीममधील आहेत. तेथील गोईलचा ला पर्वताचा हा फोटो आहे. पन्नास रुपयाची नवी नोट. पन्नास रुपयाच्या नव्या नोटेवर कर्नाटकमध्ये पंधराव्या शतकातील विजयनगर साम्राज्यात तुंगभद्रा नदीजवळ वसलेल्या हम्पी या जागतिक वारसा यादीतील शहरातील प्राचीन मंदिराचा फोटो आहे. पाचशे रुपयाची नवी नोट. पाचशे रुपयाच्या नव्या नोटेवर दिल्लीमधील लाल किल्ल्याचा फोटो आहे. वीस रुपयाची जुनी नोट. वीस रुपयाच्या जुन्या नोटेवर असणारे नारळाचे झाड आणि समुद्र हा अंदमान बेटावरील आहे. येथील नॉर्थ बे बेट किंवा कोरल बेटावरील माउंट हॅरॉट येथून हे दृश्य दिसते. पन्नास रुपयाची जुनी नोट. पन्नास रुपयाच्या जुन्या नोटेवर भारतीय संसदेचा फोटो आहे. दोनशे रुपयाची नोट. मध्य प्रदेशमधील जगप्रसिद्ध शिल्प असणारे सांची स्तूपाचा फोटो दोनशेच्या नोटेवर दिसतो. दहा रुपयाची नवी नोट. दहा रुपयाच्या नव्या नोटेवर ओरिसामधील कोणार्कचे सूर्यमंदिर दिसते.
पाचशे रुपयाची जुनी नोट. पाचशे रुपयाच्या जुन्या नोटेवर दिसणारे गांधीजींचे दांडी यात्रेचे दृश्य म्हणजेच दिल्लीतील एक लोकप्रिय ठिकाण आहे. दक्षिण दिल्लीतील सरदार पटेल मार्गावर तीन मारुती भवनाजवळील गांधीजींच्या दांडी यात्रेसंदर्भातील शिल्पाचा हा फोटो आहे. शंभर रुपयाची नवी नोट. शंभर रुपयाच्या नव्या नोटेवर गुजरातमधील पाटण इथली राणी की वावचा फोटो आहे. दोन हजार चौदा साली या जागेला जागतिक वारशाचा दर्जा युनेस्कोनं दिला आहे.